विषय असा झाला की ते कोकणातून महाड पोलादपूरवरून शेतकरी आले होते. एक ताई होत्या, लेडीज होत्या, काही खरेदीसाठी आल्या होत्या. रात्रीच्या आल्या होत्या. दोन टायमाचं त्यांनी दूध काढून पाहिले. आम्ही 6-6 लिटर सांगितलं होतं, पण ह्या गाईला ॲक्च्युली त्यांनी मोजलं दूध. जय श्रीराम. आपल्या रुद्र डेअरी फार्ममध्ये Gir Premi ह्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी पशुपालकांचं हार्दिक स्वागत आहे. आज 4/11/2025. आज आपल्या फार्मवरती आज सकाळीच गाडी उतरल्या होत्या. 20 गाई विक्रीसाठी उपलब्ध होत्या. त्यातल्या 4 गाई सकाळी सेल झाल्यात आणि त्या इथून फार्मवरून गेल्यात. पण आपल्याकडे आता 16 गाई विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आपण ज्या पद्धतीने सांगतो, आमच्याकडे हप्त्याला 40-50 गाई अवेलेबल असते. त्या पद्धतीत आपण व्हिडिओत पाहू शकता. 31 तारखे जो व्हिडिओ आहे त्यात 18 गाई येतात. त्यानंतर जो 2 तारखे 2 नोव्हेंबरचा व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये 12 गाई येतात आणि आजच्या व्हिडिओमध्ये 16 गाई येतात. आणि ज्या व्हिडिओच्या व्यतिरिक्त ज्या गाई सेल झाल्यात आपल्या फार्मवरून, म्हणजे व्हिडिओ अपलोड होण्याच्या आधी म्हणा किंवा व्हिडिओ काढण्याच्या आधी ज्या गाई सेल झाल्यात त्या गाई जवळजवळ एक 9 ते 10 विक्री झाल्यात. म्हणजे आपल्याकडं ह्या 31 तारखेपासून तर आज 4 नोव्हेंबरपर्यंत एक 47 ते 48 गायांची आपल्या फार्मवरती आल्या होत्या आणि आपण त्यापैकी बाकीच्या 30-32 गाई सेल केल्यात. आज ज्या आपण गाई दाखवणार आहोत त्यापैकी काही वेलेल्या गाई आहेत, काही गाभण गाई आहेत. आज काही गाई मिडियम साईजच्या आहेत, काही मोठ्या साईजच्या आहेत. या अशा पद्धतीने आपण गाई विक्रीसाठी उपलब्ध केलेल्या आहेत. जो कोणी शेतकरी गाय खरेदी करू इच्छितो त्याने दिलेल्या नंबरवरती, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आणि त्यानंतर व्हिडिओच्या माध्यमातून जर का कोणाला गाय पसंत असेल तर माझ्याशी संपर्क करून किंवा स्क्रीनशॉट टाकून गाईचा नंबर सांगून त्यांची गाय बुक करू शकता, जी गाय पसंत असेल ती. त्यानंतर बुक केल्यानंतर जर कोणाला समोर यायला जमणार नसेल तर त्यांच्या घरी गेल्यानंतर आपण पेमेंटची व्यवस्था ही केलेली आहे. इथून आम्ही ज्या पद्धतीने व्हिडिओ सांगतो, आमच्या गाईला 4-4 लिटर दूध चालू आहे, 5 लिटर चालू आहे, 6 लिटर चालू आहे, किंवा गाभण जर गाय असेल तर ती गाभण गाय पूर्ण शांत समाधान आहे नाही आहे याची पूर्ण खात्री करायची घरी आल्यानंतर आणि मगच गाडीवाल्याबरोबर आमच्या पेमेंट द्यायचे. त्यानंतर आपल्याकडे ज्या गाभण गाई विक्रीसाठी उपलब्ध असतात त्या गाभण गायींची सडमुखी आणि अंगपडीची पूर्ण आपल्याकडं खात्री दिली जाते. ज्या गाईचं सड फेल निघेल त्या शेतकऱ्याला आपण गाय एक्सचेंज करून देतो किंवा गाय बदलून देतो, किंवा जर त्या शेतकऱ्याला पैसे पाहिजे असेल तर आपण पैसे रिटर्न देऊन आपण गाय मागं आणतो. आज आपल्या फार्मवरच्या ज्या गोमाता उपलब्ध आहेत ते आपण क्रमवारी एक एक दाखवू. ही आपल्या फार्मवरची 1 नंबरची गाय दुसऱ्या वेताला जणाला आहे. हिला अजून 8 दिवस वेळ बाकी आहे. आपण किमती बाकी फार्मपेक्षा किंवा बाकीच्या यूट्यूबरपेक्षा आपण ज्या आपल्याला खरेदी खर्च ओलांडून 1000-2000 रुपये राहतील या हिशोबाने आपण किमती सांगतोय. त्या हिशोबाने आपल्या फार्मवरती शेतकऱ्यांचा, पशुपालकांचा, जे गोमाता घेऊ इच्छितात त्यांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद आम्हाला भेटतोय. आमच्या अपेक्षेपेक्षाही जास्त प्रतिसाद आपल्या यूट्यूब चॅनलमधून आपल्याला भेटलेला आहे. त्यामुळं आपण जास्त किंमत सांगतही नाही, जास्त व्यवहारात तानातान करतही नाही. ज्या किमती सांगतो त्या एकदम फायनलच असतात. किंमत सांगायला 65, 70, 80, 10-10, 20-20 हजार बाजारासारखं सांगतो, पण ज्या गाईच्या किमती रियालिटीमध्ये घे द्यायच्या आता त्याच आपण किमती सांगतो. आता ही 1 नंबरची जी गाय आहे ती दुसऱ्या वेताला जाणार आहे. जर 8 दिवस वेळ बाकी आहे. सडापारंब्याचं अंतर पाहू शकता. एकदम शांत स्वभावाची गाय आहे आणि क्वालिटीमध्ये. आजच सकाळी गाडी उतरल्यामुळे अजून गाई पाख्यावर नाहीत. तर ह्या गाईची आपण किंमत 65,000 70,000 रुपये सांगतोय. फायनल ह्या गाईचा व्यवहार 53,000 रुपयाला आपण करणार आहोत. ही आपल्या फार्मवरची 2 नंबरची गाय आहे. हिला अजून जणायला एक 8 दिवस वेळ बाकी आहे. मोठ्या मापाची दुधाची कॅपॅसिटी एक 14 ते 15 लिटर राहील. मोठ्या मापाची आहे. ह्या गाईची सडमुखी आणि अंगपडीची पूर्ण आपण खात्री देतोय. एकदम प्युअरमध्ये आणि एकदम शांत स्वभावाचे गाय आपल्या फार्मवरती विक्रीसाठी उपलब्ध असतात. ह्या गाईची आपण किंमत 70-75 हजार रुपये सांगतोय, पण फायनल 60,000 रुपयाला या गाईचा आपण व्यवहार करणार आहोत. एकदम मोठ्या मापाची आहे. गाईचा माथा, कानाची साईज, गाईची पूर्ण हाईट, पूर्ण लांबी पाहू शकता. ही गाय आपल्या फार्मवरची 3 नंबरची गाय आहे. ही तिसऱ्या वेताला जाणार आहे. अजून एक 8 ते 10 दिवस वेळ बाकी आहे. आपल्याकडे सर्व शांत समाधान गाई असतात. ह्या गाईला अजून जाण्याला एक 10 ते 12 दिवस वेळ आहे. गाय एकदम शांत स्वभावाची आहे. ह्या गाईची आपण 65,000 70,000 किंमत सांगतोय, पण फायनल ह्या गाईचा पण आपल्याला 51,000 रुपयाला व्यवहार करायचा आहे. ह्या गाईची दुधाची कॅपॅसिटी एक 11 ते 12 लिटर राहील. आपण जे रियालिटीमध्ये गाईचं कॅपॅसिटी त्याप्रमाणेच आपण सांगतो आणि सांगतो म्हणजे डायरेक्ट असं आमन धपक्याने सांगत, जो आमचा अनुभव आहे, गाईचं जे सडा पारंब्यात अंतर आहे, जे गाईला पॉवर आहे, त्यानुसारच आपण गाभण गाईची दुधाची कॅपॅसिटी सांगतो. ही आपल्या फार्मवरची 4 नंबरची गाय आहे. दुसऱ्या वेताला जाणार आहे. अजून एक 10 ते 12 दिवस वेळ बाकी आहे. घरगुती दूध खाण्यासाठी एकदम योग्य गाय राहील. 9 ते 10 लिटर या गाईची दुधाची कॅपॅसिटी राहील. ह्या गाईला जाण्याला 10 ते 12 दिवस वेळ आहे. आणि या गाईची आपण किंमत सांगताना 60 सांगतो, 65 सांगतो, पण फायनल 48,000 रुपयाला हाणायच्या हिशोबाने या गाईचा आपल्याला व्यवहार करायचा आहे.
ही आपल्या फार्मवरची 5 नंबरची गाय आहे, पहिल्याच वेताला जनलेली आहे. ह्या गायला खाली कारवड आहे. आता 3-3.5 लिटर चिक निघतोय, पण हिची दुधाची कॅपॅसिटी एक 9 ते 10 लिटर राहील. मोठ्या मापाची आहे, प्युअरमध्ये आणि एकदम शांत स्वभावाची गाय आहे. ह्या गायची आपण किंमत सांगताना 60, 65, 55 सांगतो, पण फायनल 47,000 रुपये या गायचा आपल्याला व्यवहार करायचा आहे. ही आपल्या फार्मवरची 6 नंबरची गाय आहे, काबरा गिरमध्ये तिसऱ्या वेताला जनलेली आहे, खाली कोंड आहे. ह्या गायला आता 8 लिटर दूध चालू आहे. ह्या गायची आपण किंमत सांगताना 60-65 हजार रुपये सांगतो, पण फायनल ह्या गाईचा पण 47,000 रुपयाला आपल्याला व्यवहार करायचा आहे. कुणी पण 2 टाईम 3 टाईम पिळून न्यायची. ही जी गाय आपल्या फार्मवरची 7 नंबरची गाय आहे, पहिल्याच वेताला जाणायला आहे, मिडियम मापाची आहे. ह्या गायची आपण किंमत 55-60 हजार रुपये सांगतोय, पण फायनल 43,000 रुपयाला या गाईचा आपल्याला व्यवहार करायचा आहे. एकदम शांत समाधान आहे आणि अजून जाणायला एक 12 ते 15 दिवस वेळ आहे. ही आपल्या फार्मवरची 8 नंबरची गाय आहे, ही तिसऱ्या वेताला जाणायला आहे, न सॉरी तिसऱ्या नाही दुसऱ्या वेताला जाणायला आहे. हिला अजून जाणायला एक 14 ते 15 दिवस वेळ बाकी आहे. सडा पारंब्याचं अंतर पाहू शकता आणि एकदम शांत स्वभावाची गाय आहे. दुधाची कॅपॅसिटी 10 ते 11 लिटर राहील या गायची. ह्या गायची आपण किंमत 55-60 हजार रुपये सांगतो, पण फायनल ह्या गायचा व्यवहार 46,000 रुपयाला आपल्याला करायचा आहे हा नाहीच्या किमतीवर. ही आपल्या फार्मवरची 9 नंबरची गाय आहे, दुसऱ्या वेताला जाण्याला आहे, एक वेत झालं आहे, अजून एक महिना ते सव्वा महिन्यात जाण्याला वेळ बाकी आहे. ह्या गायची आपण किंमत सांगताना 50-55 हजार रुपये सांगतो, पण फायनल 38,000 रुपये या गायचा आपल्याला व्यवहार करायचा आहे. दुधाची कॅपॅसिटी एक 9 ते 10 लिटर राहील. ही गाभण असल्यामुळं सडमुखी आणि अंगपडीची पूर्ण आपली खात्री राहील. हा नाहीचा व्यवहार या 38,000 रुपयाला या गायचा आपल्याला व्यवहार करायचा आहे.
ही आपल्या फार्मवरची 10 नंबरची गाई आहे. प्युअर भावनगर ब्रीड लाईनमध्ये. कान माथा बघा, एकदम प्युअर ओरिजिनल 100% गिरमध्ये. आणि ही 6 दात आहे, पहिल्याच वेताला आहे आत्ता. हिची दूध कॅपॅसिटी 10 ते 12 लिटरपर्यंत राहील. हिची सांगायला किंमत 70-75 हजार रुपये, पण हिचा फायनल व्यवहार हे 57,000 रुपयाला होईल. हा नाहीचा व्यवहार होईल, हा 57,000 रुपयाला हिचा फायनल व्यवहार होईल. एकदम शांत स्वभावाची आणि पहिल्याच वेताला आहे आत्ता. ही आपल्या फार्मवरची 11 नंबरची गाई आहे. वेलेली एक 5 ते 6 दिवस झालेत आत्ता. हिच्या खाली खोंड आहे. दूध आत्ता हिला 3.5 लिटर चालू आहे. हिचं एका साडातून कमी दूध येतं आहे, म्हणजे हे 3.5 सडी आहे, म्हणजे एका साडातून कमी दूध आल्यामुळं हिची किंमत तशी 50, 60, 55 आहे, पण हिची फायनल व्यवहार होईल 35,000ला होईल. आता तिला 3 ते 3.5 लिटर एका टायमाला दूध चालू आहे. दूध काढायला एकदम शांत स्वभावाची आहे आणि प्युअरमध्ये आहे. घरगुती दुधासाठी जर कोणाला पाहिजे असेल तर एकदम छानमध्ये गाई आहे.
आपल्याकडं ज्या गायी आहेत त्या आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवल्या. त्यानंतरच्या ज्या 4 गायी आहेत आपण आपले मित्र आहेत धाराशिव जिल्ह्यामध्ये, ते आनंद भैया उपासे म्हणून येतं. त्यांचं गाव मंगळूर आहे, अक्कलकोट रोडवरती कसई पाटीजवळ, तालुका तुळजापूर येतो त्यांना. पंचमुखी हनुमान डेअरी फार्म नावाने त्यांचा डेअरी फार्म आहे, मोठी गोशाळा आहे. त्यांचंही गोसेवेसाठी मोठं योगदान आहे. त्यांचा आणि माझा संपर्क एक 5-10 वर्षापासून होता. तर त्यांनी संकल्प मांडला की राहुल दादा, आपण हे असा असा विषय इथं ह्या भागातल्या शेतकऱ्यांसाठी आपल्या फार्मवरती काही ठेवू तुमच्या. तर आपण आज पहिलाच लॉट आहे, आज 4 तारीख आहे, उद्या 5 नोव्हेंबर रोजी तिथं आपल्या 4 गाई विक्रीसाठी उपलब्ध होणार आहेत. आपण त्या 4 गाई व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू. त्या भागातल्या कोणा शेतकऱ्याला जर गाई खरेदी करायची असेल तर ते संपर्क करा, मी त्यांचा तिथला फार्मवरचा नंबर देईल, सगळा ॲड्रेस देईल. तर आपण ज्या 4 गाई आहेत त्या 4 गाईपैकी 2 गाई वेलेल्या आहेत आणि 2 गाई गाभणमध्ये आहेत. आता आपण त्या 4 गाई व्हिडिओच्या माध्यमातून दाखवू. ही आपल्या फार्मवरची 12 नंबरची गाय आहे, पण त्यांच्याकडे तुळजापूरला ती विक्रीसाठी उपलब्ध होणार आहे. ही थोडी काँक्रेस क्रॉसमध्ये दुसऱ्या वेताला जाणार आहे. हिला एक 8 ते 10 दिवस वेळ आहे. ही एक त्या पत्त्यावरती दिलेल्या पत्त्यावरती विक्रीसाठी उपलब्ध असणार आहे. त्यानंतरची ही जी आहे गाय ती 2 नंबरची गाय आहे, प्युअरमध्ये दुसऱ्या वेताला जाणार आहे. तिचा माथा वगैरे पाहू शकता. सडापारांमध्ये तर सगळी जी झाली तिथे. ही गाभणमध्ये एक 8 दिवस वेळ बाकी आहे या गाईला जाणायला. या गायांची काही डिटेल्स असेल तर ते आनंद भैया आपल्याशी बोलून घेतील. ही जी गाय आपल्या फार्मवरची 14 नंबरची गाय आहे, पहिल्याच वेताला जनलेली आहे. खाली या गाईला कारवड आहे, एकदम दूध काढायला एकदम शांत आहे. 7 लिटर आत्ता दूध चालू आहे या गाईचं. ही एक गाय त्या ठिकाणी आपल्या याच्यावरती विक्रीसाठी उपलब्ध उद्या होणार आहे. ही एक आपल्या फार्मवरची 15 नंबरची गाय आहे, एकदम मोठ्या मापाची आहे. ह्या गाईचे कोणत्या फार्मवरती जा किंवा गुजरात जा, लाखांनी किंमत सांगतील. ही वेलेली गाय आहे, या गाईला खाली खोंड आहे. आत्ता 5-5 लिटर दूध चालू आहे, आजच गाडी उतरलेली आहे. एकदम मोठ्या मापाची आणि टॉप क्वालिटीमध्ये गाय आहे. तर ही पण गाय त्या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध होणार आहे. ही आपल्या फार्मवरची 16 नंबरची गाय आहे, ही वेलेली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये अपलोड केली होती. ही गायला खाली कारवड होती. आपण या गाईचं मागच्या व्हिडिओमध्ये 12 लिटर दूध सांगितलं होतं, पण आपल्याकडे जे करंट आता दूध चालू आहे तेच आपण सांगतो. त्यामुळे विषय असा झाला की ते कोकणातून महाड पोलादपूरवरून एक शेतकरी आले होते.
एक ताई होत्या, लेडीज होत्या, गाई खरेदीसाठी आल्या होत्या. रात्रीच्या आल्या होत्या. दोन टायमाचं त्यांनी दूध काढून पाहिले. आम्ही 6-6 लिटर सांगितलं होतं, पण ह्या गाईला ॲक्च्युली त्यांनी मोजलं दूध तर ह्या गाईला 7-7 लिटर, 14 लिटर दूध भरलं आहे. काय होतं, आम्ही जे व्यालेल्या गाईंचे दूध सांगतो ना, ते एकदम आमच्याकडे जे भरतं तेच सांगतो, आम्ही वाढवून काही सांगत नाही. ह्या ज्या आपण 4 गाई दाखवल्या, तुळजापूरजवळ आपला ॲड्रेस आहे दुसऱ्या फार्मचा, त्या ठिकाणी या गाई उद्या म्हणजे 5 नोव्हेंबर रोजी या विक्रीसाठी उपलब्ध राहतील. कोणाला जर पाहिजे असतील तर संपर्क करा. आणि आपल्या गाईचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि ह्या गाईनंतर परत परवा दिवशी म्हणजे 6 तारखेला सकाळी परत लोड उतरणार आहे. म्हणजे आपल्याकडे 2 दिवसाला कंटिन्यू गाई उतरतात. आपल्या व्हिडिओमध्ये मागचा व्हिडिओ काढला आहे, डबल डबल टिबल टिबल गाय राहत नाही. फार्मवरती गाई सर्व बुक होतात लवकरात लवकर. आपल्या फार्मचं वैशिष्ट्यच असं आहे की आपण जास्त शेतकऱ्याची व्यवहारात पिळवणूक करत नाही. किंमत जादा सांगायची, त्यांनी कमी मागायची, मार्केट रेटपेक्षा 5-10 हजार रुपये जादा घ्यायची, तसला काही आपला व्यवहार नाही. खरेदी खर्च ओलांडून 1000, 2000, 3000 राहिले आपण गाय सेल करतो. आणि कोणी शेतकऱ्याला याच्या व्यतिरिक्त एकदम टॉप क्वालिटीमध्ये लाख, 1.5 लाख, 2 लाखाची पण आपण गाय उपलब्ध करून देतो. 16 लिटर, 18 लिटरपर्यंत गाय उपलब्ध करून देतो. त्या शेतकऱ्यांनी टॉप क्वालिटीची गाय जर खरेदी करायची असेल, या गाईत पसंत नसेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क करा. आम्ही डायरेक्ट गुजरातमधून त्यांना गाय दाखवू, तिथंच बुक करा. त्यानंतर बुक जरी तिथं केली, तिथून आल्यानंतर इथं जरी गाय पसंत पडली नाही तरी आम्ही गाईचा व्यवहार तो कॅन्सल करतो. धन्यवाद.